श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आजचा हा व्हिडिओ आहे ज्या बाबतीत ती गोष्ट म्हणजे महिन्यातून ती एकदा तरी येतेच आणि त्या गोष्टी केल्यानंतर आपल्याला त्या जे काही आपण उपाय तोडगे करतो त्याच्यातून आपल्याला नक्कीच अनुभव मिळत असतो. तर आजचा व्हिडिओ आहे अमावस्येवर. अमावस्या ही प्रारंभ होत आहे उद्या दिनांक 27/4/2025 एप्रिल, वार रविवार, पहाटे वेळ आहे 4:50 चालू होत आहे व अमावस्या समाप्ती होत आहे 28/4/2025 सोमवार, उत्तररात्री वेळ 1:01 समाप्त होत आहे. तर या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. तसंच सर्व स्वामी सेवकरांना बऱ्याचशी अशी माहिती असल्यामुळे जे नवीन सेवेकरी आहेत, ज्यांना काही माहीत नाही, त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ विशेष आहे. या दिवशी घराचा उंबरठा आपल्याला हळदीने सकाळी सारवून घ्यायचा आहे. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून आपल्याला आपलं घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील जे यंत्र आहेत, वाहनं आहेत ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि घरही आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरावरून एक नारळ 7 वेळा उतारा करून फेकून द्यायचा आहे. आणि अमावस्येला आपल्याला ज्या ज्या सेवा करायच्या आहेत त्या जर कोणाला माहीत नसतील तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की नक्की स्किप न करता बघावा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. ज्या तुम्हाला सेवा माहीत नसतील त्या सेवा देखील माहिती होतील. तर चला आपण बघूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अमावस्येला आपल्याला कोणती कशी करायची आहे सेवा, तर सकाळी आपल्याला पंचगव्य संपूर्ण शरीराला लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करायची आहे. जमल्यास नदी तीर्थक्षेत्री आपण जर जात असाल तर पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान करायचं आहे आणि पंचगव्य अंगाला लावल्यानंतर आपल्याला साबण लावायची नाही. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी आपल्याला उजव्या हातात पिवळी आणि किंवा ज्यांच्याकडे पिवळी असेल त्यांनी पिवळी, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक, 11 वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून आपल्याला ती घरात टाकायची आहे. तर ही सेवा आपल्याला सायंकाळच्या वेळेला करायची आहे. ज्या वेळेला आपण दिवाबत्ती करतो त्यानंतर आपण ही सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या घरातील वाईट बाधा ज्या काही गोष्टी असतील त्या आपल्या घरातून बाहेर जातील. आणि ही सेवा आपल्याला सायंकाळच्या वेळेतच करायची आहे. म्हणून घरात आपण जर 11 वेळा कालभैरवाष्टक आणि 11 वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून घरात आपल्याला ही मोहरी आणि रक्षा ही मिक्स करून आपल्याला घरात ती टाकायची आहे. याने काय होईल, आपल्या घरातील वाईट शक्ती, करणी बाधा, इतर सर्व बाधेपासून आपलं संरक्षण होईल. अमावस्येच्या दिवशी आपल्याला घराच्या आजूबाजूच्या सर्व देवीदेवतांचा हार, नारळ, खडी साखर ठेवून मान सन्मान करायचा असतो. आणि अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती असतील, <coughs> कुटुंबातील सर्व व्यक्तींचा, घराचा व दुकानाचा एक त्याच्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. काय की सतत कोणी ना कोणी आजारी पडत असतं, काही ना काहीतरी एखाद्याला होत असतं बघा, कायम अंग दुखणं, कायम चिडचिड होणं, कायम डोकं दुखणं, या गोष्टी जर होत असतील तर आपल्याला त्यावर एक उपाय करायचा आहे. आपल्याला घराच्या व दुकानाच्या नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुरानं त्रिशूळ काढून तो नारळाचा उतारा आपल्याला करायचा आहे. त्या व्यक्तीवरून करा, घरावरून करा, तुमचं जर शॉप असेल शॉपवरून करा, जेणेकरून तुम्हाला जर काही वाटत असेल की काही बाधा आहे तर ती दूर होईल. आपल्या घरातील किंवा दुकानातील जाळे असतील किंवा ऑफिसमधली जाळे असतील ते काढून टाकायचे, व्यवस्थित साफसफाई करायची. उद्या पाण्याच्या बाबतीत आपल्याला थोडंसं जाडसर मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र हे पंचगव्य टाकून आपल्याला घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. हळद गोमूत्र एकत्र करून आपल्याला घराचा उंबरठा हा पुसायचा आहे, उंबरठा लेपन करायचं आहे. आणि आपलं वाहन स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा हा 7 वेळेस आपल्याला करायचा आहे. आणि त्यावेळेस आपल्याला श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून उतारा करताना आपल्याला वाहन हे चालू ठेवायचं आणि 7 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणत आपल्याला उतारा करायचा आहे. व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा. आणि तसेच पांढऱ्या मोहऱ्या आणि वल्गा सुक्त 11 वेळा करून, म्हणजे परत आपल्याला हा उपाय कशासाठी करायचा, आपल्या गाडीसाठी. तर पांढरी मोहरी घ्यायची, त्याच्यावर वल्गा सुक्त 11 वेळा म्हणून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवायचं, त्याला ते पिवळ्या धाग्यांना शिवून घ्यायचं, म्हणजे ते पॅक करायचं आणि गाडीच्या किंवा इंजिनच्या आत आपल्याला ते अडकवायचं आहे. आणि शक्यतो वाहनाला आपण केसारी बांधायची आहे, जी आपल्या केंद्रामध्ये मिळते. घर, दुकान असेल, ऑफिस असेल, कारखाना असेल, स्वतःचा कोणताही आपला व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी आपल्याला आसोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा हा आपल्याला उद्या बांधायचा आहे. आणि अमावस्येला आसोला नारळ, कोहळं, गोरक्ष चिंच आणून त्याच्यावर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ मंत्र म्हणायचा, श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ म्हणायचा, शाबरी मंत्र एक माळ म्हणायचा, नवनाथ मंत्र हा 11 वेळा म्हणायचा, कालभैरवाष्टक 11 वेळा म्हणायचं आणि वल्गा सुक्त हे 11 वेळा आपल्याला करायचं आहे. आणि गोरक्ष चिंच, आसोला नारळ किंवा कोहळं हे आपल्याला लाल कापडात बांधून संरक्षण पुडी भेटते ती आपल्या केंद्रामध्ये, ती घ्यायची, त्याच्यात टाकायची आणि ते बांधायचं. आणि जर आपल्याकडे अगोदर आपण मागच्या अमावस्येला जर हे केलेलं असेल आणि ती जर गोष्ट खराब झालेली असेल, तो नारळ कोहळा हे जर खराब झाला असेल तर ते आपल्याला वाहत्या पाण्यात किंवा कचराकुंडीत सोडून द्यायचं आहे. आणि आसोला नारळ कोहळा टांगल्यानंतर कधी कधी ते खराब होतं, त्यातून पाणी गळतं, तेव्हा ते काय काढून कचऱ्यात टाकून द्यायचं. आणि नाही अमावस्या सापडली तर शनिवारच्या दिवशी तुम्ही पुन्हा आपल्याला नवीन कोहळा आसोला नारळ आणून आपल्याला सूर्यास्त झाल्यानंतर हा उपाय करायचा. आणि त्या दिवशी ज्यांचे वडील नाहीत त्यांनी हिरण्यदान नक्की करा. अमावस्येच्या दिवशी 12 ते 12:30च्या दरम्यान जानवं जोडं, 1.25 पावशेर पेढे, 11 रुपये दक्षिणा या 3 वस्तू ब्राह्मणास आपल्याला दान करायची. ज्यांना जमत असेल त्यांनी करा, ज्यांना नसेल जमत त्यांनी करू नका. म्हणजे ज्याच्या त्याच्या याच्यावर आहे की आसपास कोणी काही काही वेळेला ब्राह्मण पण आपल्याकडून ह्या गोष्टी घेत नाही, तर या आपल्याला पेढा आपल्याला देतात ब्राह्मण लोक की घ्या प्रसाद म्हणून, पण तो आपल्याला खायचा नाही आहे अमावस्येच्या दिवशी. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवायचा आणि शेंडी देवाकडे करायची. आणि रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक एक असे 7 कापूर आपल्याला जाळायचे. आणि हे करत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करायचा. हे दर पौर्णिमेला अमावस्येला आपल्याला करायचं आहे. आणि जर जुना नारळ असेल तर तो फोडून आपल्याला घरात त्याचा प्रसाद खायचा आहे. आणि नारळ जर खराब झाला असेल तर ते नारळ तुम्ही विसर्जित करा. शक्यतो अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुठल्याच प्रकारचं बाहेरून अन्न खायचं नाही, म्हणजे बाहेरचं अन्न खायचं नाही, परान्न घ्यायचंच नाही. त्यामुळं जेवढ्या ह्या सेवा सांगितलेल्या आहेत तुम्हाला समजल्या असतील तर ठीक आहे, नाही समजल्या तर कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे मी परत त्यावर एक व्हिडिओ बनवू शकेल आणि तुम्हाला पाहिजे ती माहिती देऊ शकेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती घेऊन मी आज आले होते. झालेली सेवा ही महाराजांचरणी रुजू करते. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.